नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये जे farmer card आहे म्हणजे शेतकरी ओळखपत्र, हे प्रत्येक शेतकऱ्याला आता काढावं लागणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ते कार्ड काढलेले देखील आहे. तर काही शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत फार्मर कार्डमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही आणि भरपूर अशा शेतकऱ्यांनी ते कार्ड काढलेलं आहे, परंतु भरपूर अशा शेतकऱ्यांना अडचण येते ती म्हणजे फार्मर कार्डचा जो नंबर आहे तो त्यांना माहीत नसतो. तो नंबर तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने काढता येणार आहे मी ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की प्रत्येक योजनासाठी महाडीबीटी असो किंवा कोणत्याही सरकारी योजनांसाठी फार्मर कार्डचा जो नंबर आहे मित्रांनो तो त्या ठिकाणी टाकावा लागणार आहे. जर तुम्ही farmer card काढले नाही तर तुम्हाला जे येणाऱ्या योजना असतील त्यामध्ये किंवा अतिवृष्टी आता फॉर्म भरायचे असतील नुकसान पीक विम्यासाठी, त्याच्यासाठी तो नंबर प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी लागणार आहे. ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचे, आपल्या मोबाईलवरनं क्रोम ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च ऑप्शन दिसेल, या सर्च ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईट टाकायची मित्रांनो शेतकरी ओळखपत्राची mhfr.agristack.gov.in ही जी तुम्हाला समोर दिसते मित्रांनो ही वेबसाईट तुम्ही काय करा, सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने जे farmer card असतं शेतकरी ओळखपत्राचे जे पोर्टल आहे ते तुम्हाला अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिसेल. युजर ID, password, या ठिकाणी फार्मरचं ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर वरती तुम्हाला ऑप्शन दिसेल dashboard, check enrolment status, log in with CSC. तर आपल्याकडे CSC number नाही आहे, कोणत्याही शेतकऱ्याकडे CSC number नसतो, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट तुमचा जो शेतकरी ओळखपत्र क्रमांक आहे तो आपल्याला कशा पद्धतीने मिळेल, तर सिम्पली काय करायचं आहे, वरती जाऊन चेक एनरोलमेंट स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, त्याच्यावरती तुम्ही काय करा, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तीन ऑप्शन दिसतील, एक enrolment ID, farmer ID आणि आधार नंबर. farmer ID आपल्याला शोधायचा आहे कारण तो आपल्याला माहीत नाही. आधार कार्ड नंबर प्रत्येकाकडे आहे. एनरोलमेंट ID म्हणजे आपण जेव्हा शेतकरी ओळखपत्र जेव्हा अर्ज केलेला होता तेव्हा तुम्हाला तो अप्रुव्हल होण्याआधी जो ID मिळालेला तो एनरोलमेंट ID, तो जरी तुम्ही या ठिकाणी टाकला तरी तुमची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी येईल. तर आपण काय करू, आधार कार्डच्या थ्रू बघू. आधार कार्ड नंबरवरती क्लिक करा, त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाका. तर तुम्ही बघू शकता मी आता आधार क्रमांक या ठिकाणी टाकलेला आहे. आता सिम्पली काय करायचं आहे आपल्याला, चेक या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण डिटेल तुमची या ठिकाणी दिसेल. आधार नंबर दिसेल, फार्मर तुमचं नाव काय आहे ते दिसेल, एनरोलमेंट डेट दिसेल, त्याच्यानंतर farmer ID जो आपल्याला तुम्हाला जो नंबर हवा होता मित्रांनो, प्रत्येक गोष्टीसाठी आता शासकीय योजनेसाठी हा नंबर लागतोच, तर तुम्ही तो लिहून घ्या किंवा फोटो काढून घ्या.
फार्मर रजिस्ट्रेशन स्टेटस दिसेल, अप्रुव्हल स्टेटस दिसेल, approval rejection date, approval remark, rejection reason. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला जो farmer ID आहे तो नंबर त्या ठिकाणी दिसतो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण मित्रांनो अशा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहत असतात. धन्यवाद मित्रांनो.